बघा मी सगळे भांडे काढले आणि मी आता या लावून घेणार आहे आणि ब्लॉग कंटिन्यू करा. बघा सगळं आवरलं, मग तुम्हाला दाखवते सगळं लावल्यावर. बघा एवढे भांडे धुतले मी, सगळे अख्ख्या रॅकचे भांडे काढले आणि हिला पुसायला लावले मी.
काढून पण मीच दिलेत वरचे खालचे सगळे. तिथलचे मी काढून दिलेत, वरचे काढून दिलेत. रॅक बिक तरी दाखव.
हे बघा सगळं वरचं पण मी धुतलंय, किचन काटा पण आवरून घेतलाय, सगळं धुवून घासून घेतलाय. आणि बघा रॅकचे सगळे भांडे काढले आणि घासले मी खाली खाली केले.
रॅक सगळं खाली झालं. अजून मम्मीला मंदिर पण धुवायचंय.
इथं बाकी सामान काढून ठेवलंय आणि एवढे भांडे काढलेत मी धुवायला.
मम्मी
लय चिकट झालते तेला, तेलकट तेलकट. बघा अनुष्का पुसते.
सगळे पाल भिंगत, मम्मी सगळ्या पाला भिंगत होत्या, सगळ्या पाल भिंगतात ह्याच्यावर.
आणि मला अजून भाजी पण निवडायची राहिली आहे. बघा रात्री माळू आणलंय तर राहिले भाजी निसायची माझी सगळी निवडायचं राहिले. तर म्हणलं आधी हे आवरून घ्यावा आणि मग हे बघा हेच कपडे वाळले नाही आणि ते कुठं टाकावा तेच कळायला लागलं नाही. बघा सगळं आवरून घेतलंय मी,
मम्मी ते देव तरी मांड.
सगळं वरचं हे सगळं भांडे बिंडे घासून घेतले आणि परत लावून घेतले. फक्त राहिले माझी देव मांडायची राहिलीत. बघा मंदिर घासून घेतले, खूपच काळं झालं दिवाणी त्याने नाही का. तर बघा सगळं काम आवरून झाले आणि आता सकाळी नाश्ता केला होता, आता जेवण करायचे दुपारचं. आता वाजले तीन, किती वाजलेत. आणि आंघोळ केली, पॅन्ट बदल आंघोळ केली आणि टेरेसला गेली आणि वल्ले कपडे करून आली. आधीच कपडे वाळायला जागा नाही. हां पॅन्ट बदल लवकर. तर बघा आताच काम आवरून घेतले मी घरातले. मागं दाखवलं होतं तुम्हाला की सगळे भांडे काढले होते म्हणून. आणि पाऊस बघा कसा येतोय, दिवसभर पाऊस येतो, कपडे वाळायला पण जागा नाही. मी धुवून बाथरूममध्ये टाकलेत कपडे. दाखवते मी घर आवरून झाले काम माझे. आणि कपडे कुठं टाकावं ते कळाना धुवून, हेच वाळले नाहीत.